महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ M I D C, Maharashtra Industrial Development Corporation यांच्या अंतर्गत सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस जाहीर करण्यात आली होती. विविध चौतीस संवर्गातील आठशे दोन पदांसाठीची ही जाहिरात दोन हजार तेवीसमध्ये जाहीर करण्यात आली होती. आता या बहुप्रतीक्षित जी भरती परीक्षा आहे त्याची जी परीक्षा आहे, परीक्षेच्या तारखा, वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलं आहे. दहा जुलै दोन हजार पंचवीस ते आठ ऑगस्ट नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस विविध सत्रांमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. तर या परीक्षेसाठी एकूण किती अर्ज प्रत्येक पदानिहाय, जे चौतीस संवर्ग आहे या चौतीस संवर्गातील प्रत्येक पदानिहाय आरक्षण, त्याचबरोबर प्रवर्ग आहे ह्या प्रवर्गानिहाय एकूण किती अर्ज आले होते याची आकडेवारी उपलब्ध करून देण्यात आली होती. पाहू शकता सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस साठीचं हे सूचनापत्रक आहे. दोन जानेवारी दोन हजार चोवीसला किती अर्ज टोटल आले होते प्रत्येक पदासाठीची याची आकडेवारी उपलब्ध करून देण्यात आली होती. या पद्धतीने प्रत्येक प्रवर्गानिहाय एकूण किती अर्ज आले होते तर टोटल एक लाख बारा हजार अर्ज ह्या चौतीस संवर्गातील आठशे दोन पदांसाठी आले होते. त्याचबरोबर प्रत्येक पदासाठीची प्रत्येक प्रवर्गासाठीची ज्या अर्जांची संख्या सुद्धा नमूद करण्यात आली आहे. पाहू शकता विषय सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत प्राप्त झालेल्या उमेदवारांच्या अर्जांची संख्या प्रसिद्ध करण्याबाबत. यानुसार महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध केलेली असून दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये चौतीस संवर्गांकरता आठशे दोन पदांसाठीची ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते आणि या कालावधीत प्राप्त झालेल्या प्रवर्गनिहाय आणि संवर्गनिहाय अर्जांचा गोषवारा माहितीकरता महामंडळाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. पाहू शकता यानुसार प्रत्येक जे पद आहे या प्रत्येक पदासाठी एकूण S C, S T, V J A, N T B, N T C, N T D, O B C, E W S, S B C, त्याचबरोबर ओपनसाठी आणि एकूण किती अर्ज आलेले होते याची आकडेवारी उपलब्ध झाली आहे. दोन हजार तेवीसमध्ये ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केले होते त्यांच्यासाठी यांचं प्रवेशपत्रसुद्धा लवकरच उपलब्ध होईल. तर यानुसार पाहू शकता पहिलं जे पद आहे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिल ग्रुप एसाठी एस सीसाठी सगळ्यात जास्त अर्ज आले होते दोनशे अठरा, व्ही जे एसाठी सत्तर. आता यामध्ये तुम्ही चेक करू शकता की जाहिरातीमध्ये एकूण कोणत्या पदासाठी किती राखीव जागा आहेत, कोणत्या प्रवर्गासाठीचे किती राखीव जागा आहेत आणि त्यानुसार किती अर्ज आलेले आहेत, तुमचे कॉम्पिटिशन स्पर्धा किती उमेदवारांशी आहे याचा तुम्हाला अंदाज लागू शकतो. पाहू शकता अनरिझर्वमध्ये ओपनमध्ये एकही अर्ज आलेला नाही आहे, ई डब्ल्यू एसमध्ये सुद्धा नाही. टोटल पाचशे अठरा अर्ज यासाठी आलेले आहेत पहिल्या पदासाठी. तर यानुसार प्रत्येक पदासाठी एकूण किती अर्ज टोटल अर्ज प्राप्त झाले आहेत.
फायरमॅन रेस्क्युअर आहे, ट्रेसर आहे, क्लर्क आहे, क्लर्क टायपिस्टसाठीचे पाहू शकता. यामध्ये प्रत्येक जी कॅटेगरी आहे प्रवर्ग, या प्रवर्गनिहाय तुमचे ॲप्लिकेशन जे अर्ज आहेत हे किती प्राप्त झाले आहेत, ओपनसाठी किती प्राप्त झाले आहेत, एकूण किती जागा त्या प्रवर्गासाठीचे आहेत पाहू शकता. आता अंदाज आहे दोनशे अठरा एस सीसाठी अर्ज प्राप्त झाले आहेत आणि एस सीसाठी समजा वीस जागा आहेत. तुमची कॉम्पिटिशन स्पर्धा जी आहे टोटल दोनशे अठरा उमेदवारांशी असणार आहे. तर या पद्धतीने सगळे आकडेवारी जी आहे ही उपलब्ध करून देण्यात आली आहे. यानुसार तिथे चेक केले जाऊ शकते. एक लाख बारा हजार हे टोटल अर्ज आहेत पाहू शकता. एक लाख बारा हजार पंचावन्न इतके टोटल अर्ज चौतीस संवर्गातील आठशे दोन पदांसाठी आले आहेत. यामध्ये ओपनसाठी तेवीस हजार चारशे सत्तेचाळीस आहेत. यामध्ये पुन्हा चेक केलं जाऊ शकतं प्रत्येक प्रवर्ग एस सीसाठीचे सगळ्यात जास्त आहेत. या पद्धतीने चेक केलं जाऊ शकतं कोणत्या प्रवर्गासाठी किती अर्ज आहेत आणि त्यानुसार तुमची तयारी जी आहे हे केली जाऊ शकते. कोणत्या पदासाठी सगळ्यात जास्त संधी आहे पाहू शकता. या ठिकाणी इलेक्ट्रिकल ग्रेड ऑटोमोबाईल ग्रुप सीसाठी पाहू शकता सगळ्यात कमी अर्ज म्हणजे फक्त ओपन कॅटेगरीमधून अर्ज अडुसष्ट अर्ज प्राप्त झालेली आहेत. तर ही सगळी माहिती आकडेवारी टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, ते चेक केले जाऊ शकते. टेलिग्राम चॅनलवर ही पी डी एफ उपलब्ध आहे. यामध्ये प्रत्येक जे पद आहे, प्रत्येक पोस्ट आहे, त्या पोस्टसाठीच्या कॅटेगरी, प्रवर्गनिहाय एकूण आलेल्या अर्जांची संख्या हे चेक करून तुमची तयारी केली जाऊ शकते. तयारीसाठी खूपच कमी वेळ उपलब्ध आहे. तयारी करण्यासाठी डिटेलमध्ये माहिती हे उपलब्ध आहे पाहू शकता. त्याचबरोबर नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर कोर्ससुद्धा उपलब्ध आहे, तो चेक केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने सरळ सेवा भरती एम I D C अंतर्गत दोन हजार तेवीस साठीची बहुप्रतीक्षित भरती परीक्षा तारखा ह्या जाहीर करण्यात आल्या आहेत. जुलै महिन्यामध्ये आणि ऑगस्ट महिन्यामध्ये विविध पदांसाठी संवर्गनिहाय तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. याची यास म्हणजे तारखा त्याचबरोबर वेळापत्रकासंदर्भात व्हिडिओ सेशन आपण या अगोदर केलेलं आहे, ते चेक केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भातली पुढची महत्त्वाची अपडेट येईल तेच म्हणजे पाहू शकता प्रवेशपत्र हॉल तिकीट लवकरच उपलब्ध होईल आणि महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.